लहान भाऊ सुग्रीव जिवंत असताना त्याची पत्नी ही तुझ्या दृष्टीने पुत्रवधू होती आणि तरीही तू तिला भोगवस्तू केलंस. तिच्यावर भोगासाठी ताबा मिळवणं हे पापकर्म आहे. तू स्वतःच्या वासनेसाठी धर्ममर्यादा ओलांडली. तुझं हे कृत्य धर्मभ्रष्ट करणारं आहे, याची शिक्षा तुला मिळाली आहे. ही वैयक्तिक सूडाची गोष्ट नाही, ही धर्म संरक्षणासाठी घेतलेली नैतिक कृती आहे. आज आपण प्रभू श्रीरामांना मर्यादा पुरुषोत्तम म्हणतो ते काही फक्त बाण चालवण्यासाठी नाही, तर चुकीच्या वर्तनावर निर्भीड निर्णय घेणारा एक राजा म्हणून. आजही बऱ्याचदा अनेक लोक कायदेशीर मार्ग सोडून फक्त भावनांवर मत बनवतात. म्हणून योग्य गोष्ट ही प्रत्येक वेळेला लोकप्रिय ठरेल असं नाही. रामायण आपल्याला शिकवतं की न्याय हा प्रत्येक वेळेला सगळ्यांना आवडेल, पचेल असं नाही. कधी कधी तो न आवडणारा किंवा वादग्रस्तही ठरू शकतो. पण निर्णय घेणारा म्हणून आपल्याला कठोर आणि योग्य निर्णय हे घ्यावेच लागतात. म्हणून पुढच्या वेळी कोणी म्हटलं की रामाने बालीवर अन्याय केला, तर त्यांना हा व्हिडिओ पाठवा आणि सांगा की सगळ्या गोष्टी दुरून बघून समजत नाहीत, त्यासाठी वाचावं लागतं, समजून घ्यावं लागतं. पुढच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक आणि शेअर करा. जय सियाराम.